आज आपण ब- पाहत आहोत की शेती हा जरी आतबाट्याचा आणि एक जुगार म्हणून समजला जात असलं तरी योग्य नियोजन आणि योग्य व्यवस्थापन आणि या मार्केटचा अभ्यास करून जर शेती केली तर निश्चितच फायद्याची होती. आज आपण पाहत आहोत साळेगाव येथील सुरेखा राजाभाऊ वरपे ही एक सर्वसामान्य गृहिणी गृहिणी परंतु यांनी ठरवलं की आपली जी शेती आहे, पतीची शेती आहे, त्या शेतीमध्ये काहीतरी वेगळा प्रयोग करायचा म्हणून मग त्यांनी यावर्षी टरबूज लागवड लागवडीचा निर्णय घेतला.
हं. शिरण लाखान शिरण. हे आपलं इथं होते ना माजलगावला, आता अंबाजोगाईला. आमचे इथं अध्यक्ष नेते होते, संघटनेचे नेते चुलते ते
शुगर क्वीन जातीच्या रोपाची लागवड केली. आपण पाहतो ते टरबूज जे आहेत ते म्हणजे त्याला मार्केटमध्ये खूप चांगला भाव आहे. योग्य व्यवस्थापन आणि नियोजन यांनी करून हा टरबूजाचा प्लॉट खूप सुंदरपैकी आणलेला आहे.
केजमध्ये होते ना अगोदर इथं. पण आता उपाध्यक्ष संघटनेचे बनसोडे.
आपण या टरबूजाच्या शेतीविषयी त्यांच्याविषयी बोलूयात. बस का बंद करा, त्यांना बोलून घेऊ. पण हा निर्णय टरबूजच लावायचा काय निर्णय आपण घेतला?
आम्ही घेतला अगोदर आमचं काही नक्की नव्हतं टरबूज लावायचे असे म्हणून आम्ही ज्वारी पेरायची म्हणून शेती व्यवस्थित केली होती अगोदर. नंतर मग पुन्हा आर्थिक भैया शेत मार्गदर्शन सांगतो म्हणले, पुन्हा काका पण म्हणले आम्हाला सांगतो मार्गदर्शन तुम्हाला. मग ठरवलं आम्ही पुन्हा डबल आणखीन शेतीला आम्ही नांगरणी पाळी असे समजा केलं, मालिश केली शेताची आम्ही. पुन्हा नंतर आम्ही हे घेतलं,
दीड
बेडवरून घेतलं. नंतर पुन्हा मल्चिंग आतरली आम्ही, समजा घरच्या घरीच आम्ही समजा शेती केली बायांनी आणि आम्ही शेती करून घेतली आम्ही. नंतर आम्ही आम्हाला रोप कमी पडलं म्हणून आम्ही ला रोप लांबून आणलं, पंढरपूरून आणलं आम्ही साडेसातशे साडेसातशे साडे हजार आणलं आम्ही पंढरपूरहून.
आता एक लाखाच्या पुढे गेले पाच हजार साडेआठ हजार
नंतर आणखीन कमी पडलं, आपण काही तिकडून दिलं आम्हाला. पुन्हा आम्ही थोडं ह्याच्याहून काही आणलं, इकडून तिकडून करून दोन्ही तिन्ही इकडून टरबूजाचं असं रोप आणून आम्ही ॲडजस्ट करून घेतलं शेतीमध्ये.
मरून
मग आम्ही काय ते टरबूज आम्हाला लावण्याचं मार्गदर्शन सांगितलं आम्हाला, गुळवे आप्पांनी सांगितलं आम्हाला, म्हणले आतिक भैया गुळवे आप्पा आमच्या शेतात यायचे, आम्हाला माहिती सांगायचे.
गार आल्यावर बादच होत, म्हणजे कुपटीच सगळी. त्याच्यावर एक जर गार पडली टरबूजाशिवाय खात नाही चांगलं.
त्यानंतर आम्ही असं त्यांनी जसं सांगितलं तसं आम्ही करून घेतली.
ते आम्ही लई वापरतो. त्या दिवशी आलं इथं अंबाजोगाई.
शेणखत टाकलं अगोदर, नंतर पुन्हा मल्चिंग आतरले, पुन्हा नंतर टरबूज लावले आम्ही. पुन्हा याच्यानंतर काय वेगवेगळ्या प्रकारचे खत सोडायला लागलो होतो आम्ही ठिबकमधून. नंतर ते हे झालं, आप्पांनी आम्हाला प्रतिसाद दिला जरा ह्याचा फवारणीचा पण वेगळे वेगळे नमुन्याचे तेच आम्हाला हे सांगायचे औषधं हे ते सांगायचे आप्पा आम्हाला. पुन्हा एक दीड महिन्यांना दहा पाच दहा पाच मिनिटांनी अगोदर आम्ही एक दीड महिना चालवली मोटर, नंतर पाणी कमी पडायला लागलं आम्हाला. मग आमचे मोठे दीर आहेत विक्रम वरपे, त्यांनी पण आम्हाला साथ दिली पाण्याची. त्यांचा ऊस ऊसाला दहा ते पंधरा मिनटं त्यांनी पाणी दिलं, पण आम्हाला नंतर पाणी दिलं त्यांनी. पण आम्हाला शेजारी आहे तिथं जय जय जोगदंड आहेत, त्यांनी पण आम्हाला साथ दिली पाण्याची. चार ते आठ दहा दिवस झाले त्यांचं आम्हाला पाणी पुरवठा आहे. आमची थोड्या दिवसावर आता टरबूजला निघतील आता. आमची काही नाही आता इच्छा समजे पीक चांगले आलेले
इतर महिलांना काय सांगेल या शेतीविषयी? महिलांनी काय करावं किंवा तुमच्यापासून काय आदर्श घ्यावा असं काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला काही नाही असंच करा वाटायला आता. यावर्षी चांगली शेती आली, नंतर समध्यानी पण असंच करा वाटतंय शेतीमध्ये. असं कुणी मागं राहू नये, तर मार्गदर्शन सांगितल्यानंतर त्यानंतर आपण समध्यांनी ऐकायलाच पाहिजे. असे माझे पती ग्रामसेवक असताना पण त्यांनी खूप त्यांनी कष्ट घेतले.
त्यांची मदत झाली तुम्हाला?
त्यांचे त्यांचे सहकार्य खूप खूप झाले. फवारणी स्वतः त्यांनी पूर्ण संध्याकाळी आठ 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 साडे आठ वाजेपर्यंत आम्ही फवारणी केली त्यांनी. पुन्हा खत सोडायची वेळ त्यांची सकाळ ते संध्याकाळ, पाणी दुपारी द्यायचं नाही, उन्हात त्याला हे होतंय म्हणून सनी ते अगोदरच पाणी द्यायची, ह्याच्या आधीच उन्हाच्या आधीच पाणी द्यायचे ते.
सकाळी आठपर्यंत, संध्याकाळी सहाच्या पुढं.
असे आम्ही.
या होत्या आपल्याशी बातचीत केलेल्या सुरेखा वरपे आणि विश्वंतराव त्यांचे सासरे यशवंतराव वरपे. आजच्या या न्यूज वन करिता कॅमेरामन दशरथ चौरेसह आदरणीय प्राध्यापक संतोष रोकडे आणि मी गौतम बचुटे. चला.